अजित पवारांचं एक वक्तव्य समोर आलेलं आहे. त्यांनी एक मालेगावच्या प्रचार सभेमध्ये, सध्या नगर परिषदांच्या निवडणुका आहे, त्या प्रचार सभेत हे वक्तव्य केलेलं आहे. नागरिकांना आवाहन करताना त्यांनी म्हटलंय, तुमच्या हातात मत द्यायचं आहे आणि माझ्या हातात निधी द्यायचं काम आहे. 18च्या 18 उमेदवार निवडून दिले तर मी तुम्हाला निधी देईन.
निधी दे.
भरघोस निधी.
हा, तुम्ही जर तिथं काट मारली तर मी निधीत देखील काट मारेन.
मला हे सगळी वक्तव्य ऐकून अशी तळपायाच्या मस्तकाला जाते. एक तर असा वित्तमंत्री जर ह्यांना निधी द्यायचं काम माझं आहे, जर तुम्ही आपले 18 आणलेत तर मी निधी देईन, नाहीतर सगळ्यावर काट मारेन, असा जो व्यक्ती बोलतो त्याला त्या पदावर सुद्धा राहता कामा नये. आत्ताच्या घटकेला मी त्यांचं आणि एक वक्तव्य ऐकलं होतं. त्यांनी असं म्हटलं होतं की ज्यांना राजकारण करायचं आहे त्यांनी कंत्राटदारी करू नये आणि ज्यांना कंत्राटदार व्हायचं आहे त्यांनी राजकारण करू नये. आणि त्यात बोलता बोलता ते म्हणाले की जी कामं होतात त्याच्यातला एक कॉन्ट्रॅक्टर आहे खत्री नावाचा, त्याची कामं बघा, उत्कृष्ट कामं करतो. तर हा खत्री जर तो सिंचन घोटाळ्याच्या इनफेमस खत्री जो जेलमध्ये सुद्धा जाऊन आला होता त्याच्याबद्दल ते बोलत होते का, याचं स्पष्टीकरण त्यांनी द्यावं. कारण ह्या व्यक्तींनी अफाट पैसा सिंचनातनं कमवला, यांनाही खायला घातलाय, स्वतःही खाल्लाय आणि एवढंच नाही तर त्याच्यातनं अफाट प्रॉपर्टीज पूर्ण बांद्र्यामध्ये त्यांच्या मुलाच्या कंपनीच्या नावावर म्हणजे इंक इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावावर बनवल्या गेल्या होत्या. या सगळ्या माहिती तेव्हाच्या काळीसुद्धा मी अँटी करप्शन ब्युरोला जेव्हा प्रवीण दीक्षितजी DG होते तेव्हा मी सगळी माहिती त्यांच्याकडे अगदी त्यांच्या असलेल्या गाड्यांसकट दिली होती. त्यांच्याकडे फरारी, बुगाटी जी गाड्यांची नावं आपण ऐकली, रॉल्स रॉयस, एक रॉल्स रॉयस तर पकडून पण दिली होती. या सगळ्या गाड्या कुठून येतात, हा सगळा आपल्या जनतेचा पैसा आहे. या गाड्यांचं रजिस्ट्रेशनचे सुद्धा 67 लाख रुपीज या माणसांनी भरले नव्हते, ते दंड आम्ही लावून घेतले. किती किती लढायचं आणि ही सगळी मंडळी असे पैसेच खात राहणार. मला खरंच कळत नाही की आता महाराष्ट्राला ठिकाणावर आणण्यासाठी, कारण आत्ताच्या घटकेला जे 9,30,000 कोटीचं जे आत्ताचं डेट जे झालंय, कर्ज झालंय महाराष्ट्राच्या डोक्यावर, ते सगळं या लोकांकडे सगळं. आणि या लोकांना ज्या दिवशी शिक्षा होऊन हे सगळा पैसा होईल ना, शून्य होईल हे कर्ज. आणि आत्ताच्या घटकेला हे जे वित्तमंत्री, 10वी पास वित्तमंत्री आहेत ना महाराष्ट्राचे, ते अशा लोकांच्या डोक्यांनीच महाराष्ट्राची विल्हेवाट लागली.